नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार गुरुवार, तारीख आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तिथी त्रयोदशी सकाळी अकरा वाजून अठरापर्यंत, नक्षत्र उत्तराषाढा रात्री दोन वाजून चौदापर्यंत, योग सिद्धी रात्री अकरा वाजून नऊपर्यंत, करण वणिज सकाळी अकरा वाजून सतरापर्यंत, रास धनु सकाळी दहा वाजून चारपर्यंत, नंतर मकर रास चालू. पक्ष कृष्ण पक्ष. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून पंधरा ते सहा वाजून दहापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून पाच ते दुपारी बारा वाजून पन्नासपर्यंत. अशुभ काळ व शुभ कार्य करू नये. तो टाईम पुढीलप्रमाणे. राहू काळ दुपारी एक वाजून तीस ते तीनपर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून सात ते आठ वाजून एकतीसपर्यंत. आमच्याकडे कुंडलीचे मार्गदर्शन करून मिळेल रुपये दोनशे रुपयेमध्ये. मुलामुलींचे गुण मिलन करून मिळेल रुपये शंभर रुपयेमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.